तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, धैर्य आता 1 वर्षाचा झाला आहे आणि आता त्याला नवीन नवीन गोष्टींची ओळख होण्यासाठी मी त्याला हे गिफ्ट आणले. तुम्ही बघू शकता यामध्ये फ्लॅश कार्ड्स आहे, हे बघा. आणि हे फ्लॅश कार्ड लॅमिनेटेड आहे, ज्यामुळे आता धैर्य खूप छोटा आहे, तो सारखा तोंडामध्ये काही ना काही वस्तू घालत असतो. तो हे फ्लॅश कार्ड तुम्ही बघू शकता लॅमिनेटेड आहे, यामध्ये 1 लिहिलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ए लिहिलेला आहे, बी लिहिलेला आहे आणि याच्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता बनाना लिहिले, ज्यामुळे तो फ्रुट्स पण ओळखू शकेल आणि वर्ड्स पण शिकू शकेल, स्पेलिंग पण आणि कलर पण शिकू शकेल. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही बघू शकता यामध्ये पूर्ण बॉडी पार्ट्स, बर्ड्स, ॲक्शन्स आणि ॲनिमल्स याचे फ्लॅश कार्ड्स दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला 130 प्लस कार्ड्स मिळतील आणि 1 ते 6 वर्षाचे जर तुमचे मुलं असतील तर तुम्ही हे परचेस करू शकता. तर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर कमेंट करा, फ्लॅश कार्ड लिंक तुम्हाला पाठवते.